आज जे आपण वृक्षारोपण बघितलं, या वृक्षारोपणाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीनं केलं होतं?
ॲक्च्युली आता दर शनिवार रविवारी आमच्या गावात जे कामं होतात, गावकरी असतील किंवा आम्ही बाहेरची मुलं जे असो, तर प्रत्येक रविवारी आम्ही जमतो. मागच्या रविवारी असंच आम्ही जमलो होतो साफसफाई करण्यासाठी. पूर्ण पानन रस्त्याने गावाची साफसफाई झाली. त्यावेळी पूर्ण आता पुढच्या आठवड्यात किंवा पुढच्या शनिवार रविवारी काय करायचं त्याचे नियोजन ते मागच्याच शनिवार रविवार होतं. ज्या आधी की पुढच्या शनिवार रविवारी आपल्याला काय करायचं म्हणून मागे जी साफसफाईसाठी आम्ही जमलो होतो, त्यानंतर आमची मिटिंग झाली की पुढच्या शनिवार रविवारी आपल्याला प्लांटेशन करायचं, ट्री प्लांटेशन म्हणजे वृक्षारोपण करायचं आहे आपल्याला. तर मागच्या शनिवार रविवारी बैठक झाल्यानंतर मग पूर्ण नियोजन कसं विभागून द्यायचं, त्यासाठी लोक तर हवीत किंवा आता खड्डे घेणं झालं, वृक्ष आणणे झालं, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन झालं, अशी सगळी कामं प्रत्येक मुलांची टीम बनवून त्या त्या टीमला वाटली जातात. किंवा रस्ते काम करताना मध्ये अल्पोपहार झालं, ते काम कोणी करायचं किंवा ते त्या गोष्टी किती मुलांनी करायच्या, ते पूर्ण आम्ही नियोजन मुलांच्या ग्रुपला वाटून देतो.
म्हणजे तुमच्यामध्ये ग्रुप बनवता की या चार लोकांनी झाडं आणायची, या चार लोकांनी पाणी आणायचं किंवा खत आणायचं, अशा पद्धती.
असे हो, बरोबर. हा, ज्या ज्या गोष्टी लागतील, ज्या ज्या कामानुसार जेवढे जेवढे लोकांची गरज आहे त्या त्यानुसार त्या त्या टीम बनल्या जातात.
हा,
ते पूर्ण नियोजन होत जातं. आणि मग पूर्ण मधल्या आठवड्यात जे डिस्कशन राहतं, छोट्या मोठ्या गोष्टी काय राहिल्या असतील मग तर सगळे पांगले जातात. मधल्या 5 दिवसामध्ये इथं ग्राउंड लेवलला जे गावकरी गावात असतात त्यांचं योगदान राहतं, ते रोजचे काम रोजचे करत असतात आणि अपडेट व्हॉट्सअप ग्रुप केलाय त्याच्यावर होत असतात. मग तोपर्यंत पुन्हा काही चेंजेस झाले तर त्या आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर समजतं, बाहेरचे लोक किंवा सगळ्याच लोकांना गावाला समजतं की व्हॉट्सअप ग्रुपला टाकल्यावर की तोपर्यंत काही चेंजेस झाले असतील तर मग तसे चेंजेस होऊन ते कामं घेऊन मग पुन्हा जे बाहेर लोक आहेत ते शनिवारी रविवारी येतात आणि त्यानुसार सकाळी जमून किंवा आदल्या दिवशी संध्याकाळी जमून उद्या जे जे काम करायचं ते काम ठरवलं जातं. कुठली टीम कुठे जाणार आहे, प्रत्येक काम प्रत्येकाला वाटून दिलं जातं, त्याप्रमाणे आम्ही काम करत राहतो.
म्हणजे थोडक्यात यांच्या कामाची पद्धत अशी आहे की एकदा का हे एखाद्या कामाला जमले की ते काम झाल्यानंतर त्यांच्यामध्ये एक चर्चा होत असते आणि की पुढच्या शनिवार रविवारी काय करायचं. मग इथले स्थानिक लोक जे असतील प्रत्यक्ष इथं राहायला आहेत ते मग त्या प्रकारच्या आयडिया देतात, ग्रुपवर टाकतात, त्यांची चर्चा होते आणि त्या पद्धतीनं त्यांच्या टीम बनवल्या जातात. कुठल्या टीमनं काय काम करायचं आहे, कुठल्या टीमनं काय काम करायचं आहे आणि त्या प्रकारे त्या त्या टीम ते ते काम करून हे काम पूर्ण करतात.